Guys, welcome to my YouTube channel. आज आहे दसरा. दसऱ्याचा व्हिडिओ करणार करणार आहे, कारण की घरातला काही दाखवणार नाही झालेला आहे. आज उद्घाटन आहे साडेतीनला, आता वाजल्या बाराला. मी ब्लॉग केला आहे चालू. बघू दाखवीन थोडा थोडा काय कुठे साडेतीनला, नंतर बघू आता काय. थोडा घरात एकटाच असतो, पण काय व्हिडिओ बनवू, तेव्हा होईल तेव्हा डेली ब्लॉग असेल आपला. पण आता सध्या आपण सणानच करतो आपण. आता फटांगण शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे भेटूया.
स्टार्टिंग दसरा
कसा वाटतं आता आपला आजपासून खेळायला चालू करतो ना आपण, कसा वाटतं तुला?
आजपासून खेळायला चालू करतोय आपण नक्कीच, पण उद्यापासून येतील का पोरं?
कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
नंतर
यंदा काय प्रक्रिया असेल तुझी? आता आम्ही साडेचार वाजून गेलो ना वाटतं, बघू शकता. आता आमच्या वाटतं आकादादा पण आलेला आहे. त्याकडे ऋषी नाईकला मी बॉलिंग टाकलेली आहे, बघू शकता. हां बघू शकता. आता आकादाची ओळख करून घेतो. ऋषी नाईक पण आलेला आहेत क्रिकेटर, पण आता मागच्या आणि तिथं आमचे बॅकर आकाशदादा पाटील कल्याण शिरढोण आणि त्यांचे समर्थक ऋषी नाईक पण आलेले आहेत, बघू शकता.
मी दोन त्यांना
कायरा इलेव्हन न्यू वाल आणि स्पॉन्सर बाय शैलेश दादा पावशे नेतलस. सॅमी काय बोलतो, काय कसा परफॉर्म
सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या माझ्याकडून आणि
हां आमच्या टीम करू
न्यू यंगस्टर व्हाल टीमकडून.
उद्घाटन आता घेऊ आता मी. पाहिजे
या योजना आहे सॅमी
काय का यंदा बाईक पाहिजे सॅमी.
या या शंभर टक्के.
काय काय आता काय प्रक्रिया तुझा, काय कसा फॉर्म ते सांग. फॉर्म कसा तुझा सांग आता, कसा करणार.
सध्या माझ्या टीममध्ये Kaustubh Patil new youngster player खूप चांगला फॉर्ममध्ये आहे कौस्तुभ पाटील.
मी कुठे खेळतो, मी आता बिझी असणार. घेतलेला आहे.
अक्का इथं आता पूजन करत आहे. ऋषी दादा पण आहे. पाणी तरी आहे रुद्र, पाणी आणलं पाणी.
कधी बीए कधी ध्यान तुम्हाला गाण्या अध्यक्ष केल्यापासून
अध्यक्ष बाई नका, सगळे जरा मीच धावतोय.
सगळा.
अरे येत माझी बाबा ऐसा
फोटो का व्हिडिओ
नीट करा.
शानजी पाटील आता उद्घाटन करत आहे.
दादा नारळ बोला, नारळ ऐका बघ ना त्या.
अक्षय कुमार,
पाण्या गेलाय तो.
अक्षय कुमार बघा, अक्षय कुमार.
पाणी पाणी
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज.
लाई मान.
श्री दादा आहे,
पूजन कर पहिले,
हा
पूजन करत आहे.
नारळ नंतर पडतो.
ए आता करा यांना यांना हा पोटे टी शर्ट वाटल्या खरे हा
मुन्या जरा गप्प बसशील. अरे व्हिडिओ नेते.
ऐसा आहे का?
या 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 पहिले पाय पूजन करा
मुन्न्या लावू द्या.
सिद्ध दादा पण यायला आहे.
ना, तोपर्यंत येईल ना पाणी.
हे राधा दा
या हॅपी पाया पड, पूजन कर.
चक्र कलर वाला आपण चक्र वाटत ये
Senior most Ashtavinayak player, काय सिनियर मोस्ट अष्टविनायक या पाया पडायला काय आहे?
मग त्यान काय झाला, डबल कर.
लाल कलर चक्र वाटत लाल. हा नारळ पुरा नारळ पुरा
मोरया
यो थंडच द्या, यो थंडच देते या दादा.
जय. बघा काही पावशे पण आलेला आहे, साखर पावशे. हा आमचा कॅप्टन.
नंबर ट्वेंटी फाय किती मारायच्या फोर व्हीलर.
बाई
आता प झोप
काला संडोरी काढतो ठर.
हाय अरे अरे
ए मेन प्लेअर याला हात लावा
गाई सॅमी नाईक बॉलिंग टाकत आहे. सुजल एक आणि इकडे सिद्धेश पाटील, ऋषी नाईक पण तयार झालेला आहे.
ए खराब किती आहे.
दादा ह्यांचं नाव काय?
भावेश कोहली,
भावेश कोहली दादा. आणि तुमचे?
जालिंदर कोहली, जालिंदर कोहली.
हा जालिंदर कोहली दादा. बघू शकता उद्घाटनला आले तिथं.
गाईच ऊन पण आलेला आहे.
केक का ना नाही घेण्याशी.
हॅपी बर्थडे
अरे बाबा घालत्या मडे का मरल का काय काय करील तर मुंडंग ते यार.
सिद्ध दादा पण आहे उद्घाटनला. हो पावशे लेट आलो.
काय करू तुम्ही? टाइम टाइम देता त्या टायमावर येऊ नाही.
मी तीन पासून आहे इथं.
हा मग
तीन वाजले,
आधी तो तीनला या ना, मग संजय पाचला या.
तीन वाजल्यापासून.
त्याला.
हा, तसेच झालं.
उभी कर.
बघा या सगळी.
पाय एक्सला कर.
थांबा, सगळा करतो. ए, कॅमेरा धरू, आयसो धरू, आतवा आतवा आतवा.
And a half hours.